हा शब्बाश.
राखी बांध.
रिएक्शन रिएक्शन व्हायची.
हम्म, हातात काहीतरी बसणार.
काय एवढ्या काय घाबरते?
आता सगळं जेवणाचं झालंय आवरून. आता मिस्टर मस्तपैकी सूप बनवणार आहेत त्यांच्या Secret soup.
सिक्रेट सूप. काय काय म्हणजे मला समजलं इथून ना फ्रीज मधून वगैरे आणायला सांग <laughs> मग.
ना. मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं छप्पनव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी लास्ट व्हिडिओमध्ये मस्तपैकी भरपूर असं प्रेम मला दिसलं तुमचं. ठीक आहे, आता काय काय जणांना कमेंटना रिप्लाय दिले आहेत मी, तर काही जणांच्या आल्यात त्यांना रिप्लाय नाही दिले आहेत. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजेलच. आणि जर कोण नवीन असतील तर हा व्हिडिओ बघणारे तर त्यांनी ह्याच्या आधीचा पंचावन्नवा ब्लॉग माझा बघा. तर आधी चहा ठेवली आहे, तर चहा मस्तपैकी पिऊया. पाठी बघा ऋतिका पण चहा पिते. ऋतिका, आज रक्षाबंधन तर भावासाठी काय बनवणार?
हम्म. काय बनवायचं?
गोडाचा काहीतरी.
चहा आहे की गोड बनवतो.
अगो पण चहा मिस्टर तर पितच नाही, त्यामुळे चहा मिस्टरांच्या गोडाचा काही प्रश्नच येत नाही.
लोक श्रीखंडपुरी करतात, आम्ही चहापुरी करू.
पण चहा पुर चहा खातच नाहीत ना.
मग काय बनवायचं?
तू स्वतःचे चुतले पूर्ण करून घेताच वाटतं.
काहीतरी.
सांग, सिरियसली सांग काय बनवणार?
काय बनवूया? तू मदत काय करशील मला ते बनवूया.
तू सांग, मग मी मदत करणार.
शेवयाची खीर बनवूया.
शेवयाची खीर खातील ना?
हम्म. खायला लावायची, खातील म्हणजे.
हम्म, ठीक आहे चालेल. शेवयाची खीर बनवूया. आज रक्षाबंधन ना, मग भावाला राखी बांधायला नाही येणार मम्मी?
हम्म. येणार येणार.
मग जा बोलू ना. आ काय ग, कधी येईल?
अजून थांब, येईल ते हळूहळू थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने म्हणजे कधी?
ते माहित नाही येईल पण.
आ
हा माहित नाही येईल.
नक्की चालेल, त्या यायची वाट बघूया.
हा तिला घे, तिला
कुत्त्याला ये बाबू इकडे, सानू ये इथं बस, अनुच्या मांडीवर बस.
इथं बस, इथं बस.
चला ही चिल्ला पिल्ला. आता तुम्ही चहा बी पिऊन आलात की चहा पाहिजे?
नाही पाहिजे.
पाहिजे.
हम्म नाही पिऊन आलोय.
आता काहीतरी खा, पण आता काहीतरी खाऊन आलात, खाल्लात ना तुम्ही, लगेच चहा पाहिजे तुम्हाला.
हा.
चालेल देते, चला.
नम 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 नम.
तर घाल तरी तोंडात तरी टाक त्याच्या आधीच.
मामी, मामाने आला, एकटी झालीस?
काय मामा, मामाला काम नाही.
मामाने आला.
बघूया आता मिस्टरांना फोन करून. उचलत नाही त्याचा अर्थ नक्कीच गाडीवरती असतील म्हणून उचलत नसतील. पण बघूया तरी पण उचललं तर, कारण खूपच लेट झालं, नाही तर एवढ्यात येतात ते. तर सहा वाजत आलेत,
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ते ह्या वेळेस उत्तर देत.
नक्कीच गाडीवर असतील. थोडा वेळ बघते, केला तर केला, नाहीतर परत एकदा ट्राय करते. आला. हॅलो, कुठे आहात?
हॅलो, गाडीवर आहे.
गाडीवर. <laughs> ते समजलंच मला, गाडीवर असाल ते.
हम्म. हा, उचल उचलत होतो तेवढ्यात तुझा कट झाला फोन.
हा
थांबून साईडला थांबून साईडला उचल उचलेपर्यंत कट झाला.
हा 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 मग कुठे आलात कुठे?
पण माहित माहित असताना कशाला फोन करायचा? माहिती आहे ना गाडीवर असतो.
माहित असताना फोन करायचा म्हणजे आज लेट लय झालाय. हा.
लेट झाला, लेट झाला, लक्षातच नव्हतं गोष्ट.
हम्म हम्म रक्षाबंधनच्या राख्या जास्त आलेल्या वाटतं.
हम्म.
हम्म, चालेल या.
रक्षाबंधन काम किती असतं माहिती आहे ना?
कुठे पोचलात आता?
हा, येतो, आलो आलो ये.
कुठे पोचलात? हा चालेल.
येताना काय आणू? सूप आणू की
<laughs> तुम्ही हा
सूप आणू की सूप आणू की
या तुम्ही, मग बघते सुपाचं कसं काय ते.
कुठला आणू? व्हेज आणू की नॉन व्हेज आणू?
या मग सांगते, परत पाठवते वाटल्यास बन तिकडे आणायला.
अच्छा.
चालेल, चला या लवकर या, बहिणी आल्या आहेत.
जाऊ दे, चल. हा, थांबव थांबव, काय तर बनवाल तर माझ्यासाठी काय ते मस्त छान.
होय, आणि बहिणींसाठी पण घेऊन या काहीतरी, नाहीतर रिकामी हाताने याल.
आणतो आता, काय भेटताय का बघतो मावळा बिवळा.
हो मावरा श्रावण आहे, काय बघा तिथं.
ठीक आहे, चालेल. येतो, चल.
हा चालेल, चला.
फोन ठेव तरी येणार लवकर.
काय?
फोन ठेवशील तर येणार लवकर.
हा ठेवला ठेवला, चला या लवकर, बाय.
हम्म, चल.
हा चला आता ऋतिका इकडे आता शेवयाच्या खिरेच्या कामाला लागली आहे. काय की पहिले घेतलंस?
काजू
काजू ठेचून राहिली खलबत.
बारीक कर.
आणि तुझी वेगळी पद्धत असणार आहे काय?
नाही नाही, तू सांगणार तशी मी करणार. पद्धत तुझीच, फक्त हात माझे.
म्हणजे मी मी इथं हात लावतो असा, मग तू पुढे ढकल असा, असं काय?
हा हा हम्म.
ठीक आहे चालेल. अजून काय ड्रायफ्रुट्स मध्ये काय काय आहे?
आमच्याकडे फक्त काजूच आहे.
आमच्याकडे फक्त काजूच आहे, तर कोणाला पाहिजे असतील तर तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि आपल्या काजूची ऑर्डर बुक करा. तर काजू जास्त असल्यामुळे आम्ही काजूच टाकू शकतो, बाकी काही ड्रायफ्रुट्स आणलेच नाहीत, उपलब्ध आहे तेच टाकणार आता. जास्त टाका, जसे कसे मध्ये मध्ये लागले पाहिजेत ना.
तुकडे तुकडे चालेल, जास्त टाकतो मग.
हां हां म्हणजे म्हणजे एवढू दाखव पहिले, हे एवढूशे म्हणजे तळागाळालाच आहेत फक्त. काय हं.
आई मामाला मामाला
काय आज हॉर्न नाही दिला नी चक्क. थांब विचारते आधी, तू कुठून घेतेस ना हे, तोपर्यंत मिस्टरांना भेटते जरा.
हा मी कुठे
चला आता आई पण आले तिकडे, मिस्टर पण आलेत, पप्पा पण आलेत. आई सड्यावरती काय काम चालू आहे?
ठोंबं मारायचं, ठोंबं साड्या कोम शेती.
म्हणजे शेतीचा जो आवरण बनवायचा.
हां हां, साड्या साड्या बांधतात.
काय
आवडत
आवरण? आवरण
सा
कुंपण कुंपण.
तेच ते <laughs> कुंभ आवरणच बोलतात
हां.
ए बदक, ए बदक, हे आमचा
ना त्याला. आणि
सा साड्या लावायच्या आहेत ना, आता ठोंबे मारतात.
बदक बघा.
फक्त ठोंबे मारला, अजून साड्या लावायचं नंतरच.
होय, आला आला आवाज आला व्हिडिओ.
वेळ आहे अजून.
हा
अरे त्या व्हिडिओत काय आला पण नसेल आवाज, एवढा आवाज छोटा आहे.
पण मी त्याच्यानंतर बोलते की ठोंबे मारायचे आणि त्याच्यानंतर ठोंब्यांना ते साड्या लावलं जातं, मग कुंपण तयार केलं जातं.
काय नाही, छोटं काय नाही. हां.
झालं, ठीक आहे, एवढंच. आता चहा
सासरेचा आवाजच फुटत नाही.
हो, आवाज फुटत नाही.
तुम्ही चहा घेणार ना?
हो.
हा. आणि मी हा
चाय नाही आई, चाय कुठं?
मग काय?
सूप आणलाय सूप.
तर तू पी, माझा उपवास आहे, सूप खाता.
मिस्टर तुम्ही आज हॉर्न नाही तो दिला
हॉर्न दिला असता तर लगेच कॅमेरा सुरू तुझा, लगेच कॅमेरा सुरू झाला असता. म्हणून म्हटलं गपचूप जाऊया.
आणि कढीचा पण बरा आवाज नाही आला.
करीता कशा मग म्हटलं
चला सगळे आले आहेत, आता रसिका ताई अजून नाही आले आहेत, तर त्यांची वाट बघूया.
मारला कट, कट मारला.
ठीक आहे. आणि काय आणलात की नाही?
नाही, काय नाही.
आणि.
ठीक आहे. आता ऋतिका आधी तिकडे, बरं झालं तुम्ही आलात. ऋतिका तिकडे खीर बनवायला लागली आहेत, मला पण इकडे जेवण करायचं आहे, तर जरा पकडा कॅमेरा.
हो, त्याच्यासाठीच आलो.
माऊ माऊ.
चला पटपट काय तर बनवा.
मनुका घेऊन ये जा ना जरा पटकन.
वा, म्हणजे ज्याच्यासाठी बनवणार त्यालाच आणायला पाठव.
होय, मलाच लावा काम.
मग मला गाडी दे, मी घेऊन येतो.
हम्म.
चावी द्या, चावी द्या गाडीची.
म्हणजे काय काय म्हणजे मला समजलं इथून ना फ्रीज मधून वगैरे आणायला सांग.
ना
<laughs> मग रा
नाहीच आहे मग गाडी कशाला उगाच माहिती, फ्रीज जवळ जायला गाडी मागते की.
म्हणजे राजापूर म्हणजे तू सांगतोस बाजार बाजारातलं जाऊन आणायला सांगताय.
बाजारातून बाजार.
असा कसा आवाज येतोय?
सर
काय ते भारीच वाटतंय.
घे घे पटकन पटकन.
ओ काय
नाही
अगो पाणी कशा दुधात बनवायची होती पूर्ण ना,
दूध संपलं आता, तेवढाच होता.
जास्त पण
सगळाच कसा जमताय?
आणणारे का जास्त नाही आणत, कमी आणत.
चला तुम्ही माझ्यासाठी मस्त गोड गोड बनवताय, मी तुमच्यासाठी मस्त झणझणीत सूप बनवतो.
बनवा बनवा.
चालेल ना?
हा ओ चिकन चिकन सूप, श्रावण आणि चिकन सूप.
चिकन सूप. होय हा ठीक आहे, श्रावण आहे ना, राहू दे मग, नको नाही चालेल, मग नाही मग नाही बनवत.
असं असं कसं काहीतरी बनवा, काहीतरी बनवा ना.
आत श्रावण आहे त्याच्यामुळे आता मी बनवणार होतो. माझी खूप इच्छा होती की चिकन सूप तुमच्यासाठी बनवून द्यायचा. तुम्ही एवढ्या तुम्ही एवढ्या माझ्यासाठी छान छान बनवता म्हणून मी तुमच्यासाठी चिकन सूप बनवणार होतो.
नाही नाही
तर आता कसं तुमचा श्रावण असल्यामुळे मी बाबा आता नाही बनवत. ओके?
नाही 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 ओके नाही, तुम्हाला असं कसं सोडणार, बरोबर ना?
हा
हा चिकन सूप बनवा, आम्ही खाणार नाही, आम्ही बघू तरी.
आम्ही बघू तरी, म्हणजे पुढच्या वेळी आम्ही सांगू ना बनवायला.
हा
नाही पण आता राहू दे रे, आता कशा, हा श्रावण आहे उगाच काय
नाही नाही चालत. कुठं इथं बनवायचं की चुलीवर? चुलीवर बनवा, म्हणजे सारवायला आम्ही मोकळे.
म्हणजे बघून समाधान होईल ना तुमचा फक्त?
हा बघून, हा नक्की, आम्ही नाही खाणार.
नक्की? काय बोललास तू? बघून तुझा समाधान होणार, बघून तुला वाटणार सूप, सूप बघून तुला वाटणार सूप, सूप आहे वाटणार आणि तुझा समाधान होणार, बरोबर?
हा नाही खाणार, सूप आहे. हा वाट हो हा मी नाहीच काय, किती तुम्ही बोललात ना मला खा खा म्हणून, तर नाही मी खाणार.
काय ग काय
मी काय बोलले तुझ्या लक्षात आलंय ना? हा ठीक आहे, चालेल हा, बनवतो.
हा आलं. हा हा
झाली खीर? झाली
झाली मस्तपैकी खीर झाली. चला आता मंडळी इथे सर्व तयारी झाली आहे, ताई पण आल्या आहेत, तर आता ओवाळणी करून घेतील. भाऊ बसलाय, हो नुसतं खायचं नसतं, भरवतील.
वनवर बाई, वनवर वनवर पाया पडून दे.
पाया पड. थांब राखी बांधूया.
काय किती घाय ती मोठी मोठी अशी सांगताय, बिचारा करू दे एक एक आठवल तसा. घट्ट बांध
बघाच करशील तीच सर्व
बाई, पायाला हातच नाही लावला.
भाऊ डोका टेकू जागा नाही इथे, डोका टेकाय.
<laughs> नको नको लोक नको.
आ ओवाळणी दे.
ती त्याची झाल्यावर एकदम सगळ्यांना.
असं नाही.
होय मी एक देणार, चल पटकन ये.
टाक तू त्याच्यात टाक, एक रुपया टाकलं तरी चालेल.
अरे हा हिला
तर ताईंना बांधण्यासारखी नाही राखी. काय आहे ताई तुमच्या काय सुतक आहे, त्यामुळे ताई बांधू नाही शकत, तर तिच्याबद्दल आरू आरू की अनु दोघी पण बांधतील.
सुतक आहे. अनु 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 हा
ठीक आहे, चला
शास्त्र केला तरी झाला बांधताय ना.
एक गाठ दीदी बांधून दे आणि एक गाठ बाबू बांधून दे. दीदी काय बांध
राहू दे, चला राहू दे, जास्त केलं ना आता.
नाही नाही, खालनं उचललं आणि राखी उचललं आणि बघितलं आणि तिने शिकली ती.
अरे
हळू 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 हळू.
हळूहळू. हा शब्बाश.
राखी बांध.
रिएक्शन रिएक्शन व्हायची.
हम्म, हातात काहीतरी बसणार.
उलटा कानाखाली बांधून
काय एवढ्या काय घाबरते?
नाही पण कानाखाली बांधून की दीदीच्या.
बांधा बांधा रुट्या, जा बांध रुट्या. तुला उशीर होतोय तुला ना, म्हणून म्हटलं.
पोरगा रडत असेल ना रे, आणि ती म्हातारी
खाऊ बरं.
खाऊ बरं.
वैतागत असेल, म्हातारी
आहे.
तिचं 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 का?
वैतागत असेल.
<laughs>
बस बस बस.
हे काय होतं?
आता दीदीला, आता
झालं?
आता दीदीला, आता दीदीला.
आता दीदीला,
दीदीला कशाला?
मग
दीदीला पण, दीदीला पण.
दीदा पण चला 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 चला. अल्टी वल्टी
बाबू तिकड त्या साईडला जा, त्या साईडला जा, त्या साईडला जा.
ती त्या साईड त्या साईडला नाही तर हिच्यात हे भाजेल याच्यात.
हा शाबाश.
हा
<laughs> बाबू गाणं बोल. ए ठमा उडव.
अरे बाबा,
हा बघा किती शहाणी ती डोक्यावर.
नमस्कार कर दीदीला.
आधी राखी बांध.
पाया पडा ती तुमच्या.
पाय पाय. हा आता राखी बांध.
राखी बांध. राखी बांध.
असं हातात हात लावलं तरी बस झाला. वेडा वाकडा मग ते हे करेल, बांधते आहे तिचा, बस झाला.
बस बस, आजी सांगते तिकडून बस.
बस बस. चला मिस्टर, ओवाळणी झाली, आता गिफ्ट एकच दोघांमध्ये एक की.
हम्म, हा काय गिफ्ट? मग दोघांमध्ये एक तर
होय तर
म्हणजे एकच गिफ्ट देणार दोघांना.
ए आता पण गिफ्ट पण देऊ शकत नाही ना हिला.
भाचींना, भाचींना देऊ शकतो.
बाचींना देऊ शकता,
बाकी
होय
ज्यांनी बांधले त्यांना.
ओवाळायला दिलं तरी.
बस
ठमा घे, चल गिफ्ट घे.
घे.
ओके.
ओके.
आणि हिचा कुठं आहे ते?
आणि तिचा जा पुढे जा मागा.
कुठे ठेवलायस तू? आहे कुठं आहे?
मी असं वाटतं मीच मागते.
कुठं आहे?
माझं गिफ्ट.
कुठं आहे हिचा?
हा ते हा तीच पिशवी.
हिचा कुठं आहे? ही
हा
बस झाला.
हा बस बस बस. आणलं नाही बाबा, रिकामी हाती द्यायले. मंडळी, माझं रक्षाबंधन हे मी पोस्टाच्या माध्यमातून साजरं केलं. जसं की पोस्टाद्वारे मी भावाला माझ्या राखी पाठवली आणि ती त्यांना भेटली देखील आणि ताईने बांधली पण. आता फक्त मी वाट बघते त्यांच्या रिटर्न गिफ्ट येण्याची. तर भावांनो लवकरात लवकर ओवाळणी पाठवा मला. चला आता सगळीजण आम्ही जेवायला बसलोय, कारण ताईंना लवकर घरी जायचं आहे आणि ठमा पण जाणारच असते, त्या म्हणजे जाणार ताईंबरोबर, त्यामुळे लवकरच पाठवायचं आहे. आणि ताई गेल्याच्या नंतर मग सूप बनवतील मिस्टर, तोपर्यंत आम्ही जेवून घेतो पटकन.
पटकन चटकन.
मला पाणी मला बघायला दोन पाणी
उपवासाला नाही का वाढले?
हे काय?
चला बाय.
चल ठमा, बाय.
टाटा कर.
आता सगळं जेवणाचं झालंय आवरून. आता मिस्टर मस्तपैकी सूप बनवणार आहेत त्यांच्या Secret soup.
सिक्रेट सूप. हा सिक्रेट सूप. आणि ते का
हे सम स- समोरचे पदार्थ बघून <laughs> बोलतो तर लयच सिक्रेट आहे.
आणि ते का दाखवतोय ते समजणाऱ्यांना समजेल.
समजेल.
चला बघूया कोणाकोणाला समजतं, कमेंट वरून कळेल. चला पहिला काय करायचा, पाणी घ्यायचा.
हम्म. मी शिकणार आहे, मी बघितलं ना.
<laughs> दाखव पाणी दिसतंय का वरून, असं वरून दाखव.
हा दिसतंय.
दिसला?
हा दिसतंय दिसतंय.
आता ह्याच्यात हेल्प मला अशा प्रकारचा सूप मी करतो, त्यात मला हेल्प आरू करते.
हा हा.
आरू आरूकडे आरूला दाखव. हो ना आरू? आरू तुला माहिती ना आपण कसं करतो?
<laughs>
<laughs> चल
चालेल, चला आता मला पण दाखवा काय ते.
तर पाणी पाणी घेतलं तर पहिलं पाणी घ्यायचं.
हा.
आता पाण्यामध्ये पहिलं काय करूया आरू, आता हे कोकम आहे, आता हे जरा कोकम एक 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 ह्याच्यात पिळून बघायचं. जरा पाणी जास्त झालं काय आरू?
हम्म.
जरा कोकम इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग आहे. पुढे काय ते होणार.
हम्म.
चला पण आपल्याला आता तुझा व्हिडिओ खूप बनला असेल त्याच्यामुळे मी पटकन दाखवतो उगाच.
हा.
आणि मला पण आता झोप आली आहे.
मला पण.
हा तेव्हा आता एक दोन आला आला.
किती चार कोकम घेऊन.
हम्म
हम्म.
कलर आला?
हम्म.
येतोय येतोय काय? नाही येतोय? नाही अजून नाही आला.
नाही.
मग अजून नाही आला ते कोकम बिकम सगळे टाकलं याच्यात. हे आल्या आपल्या फोडी. मग आपण आता ही मागच्या आठवड्यात माहिती आहे ना, ही काय आपण चटणी आणलेली, चटणी काय कोण खात नाही समोसा विमोशावरची.
हम्म.
आता ती चटणी टाकून बघूया कलर येतोय काय. थोडी थोडी टाकूया. येतोय येतोय.
आला.
हा अजून काय काय टाकू शकतो आपण, पण तशी काय गरज वाटत नाही.
अजून काय?
या फोडी बिडी आहेत आपल्या व्यवस्थित अगदी सगळ्या. नंतर काय आपली ही पिशवी घ्यायची, अशी ही पिशवी घ्यायची आणि मग पिशवीमध्ये हा वतायचा असा हा.
हा. हा.
थांब थांब, कोकमा आलीच्या मायला कोकमा टाकली. दिसतोय काय कलर आलाय काय बरोबर?
नाही, आज नाही कलर आला.
आज नाही कलर आला.
<laughs> आज कलर नाही आला.
मग जरा आणि ही चटणी टाकतो, ती ती टाकू, ती शेजवान चटणी टाकू.
चटणी टाका. हा.
थांब थांब थांब, नको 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 हे खातेस?
<laughs> ते मेन दोघं आहे, तुम्हालाच माहिती.
नको, खराब आहे ती आठ दिवसाच्या.
खराब आहे ती. आठ दिवसाची आहे.
आई आला काय कलर आता वाटतोय ना?
हम्म.
हा झाला.
नाही वाटत.
हम्म.
नंतर मस्तपैकी अशी हाय अशी गाठ मारायची. हे होणार आहे, बनणार आहे हा सूप.
वा.
मग सूप बनणार आहे हा.
आणि आता गाठ मारून,
जरा पिशवी जरा छोटी पडली आहे ना, पिशवी जरा मोठी असते.
हम्म गाठ मारून पुढे काय
बरं काय आता तू काय बोलली होती? तुझा काय आहे?
काय
हे आहे तुझं काय श्रावण आहे, मग श्रावणात तुला तू खाणार तर नव्हती.
हम्म
तू काय बोलली होतीस?
हम्म
मग अशी आठव मी बोलवतो, तू बघून समाधान होणार होता तुझा.
माझं बाबा बघूनच समाधान झालं.
झाला ना, झाला.
हा, पण मी ह्या पोरांना पण हे खायला नाही देणार आता. <laughs> नको बाबा,
धर आरू घे सूप.
नको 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 नको.
आरू सूप घे, आरू सूप घे, धर. हवाय सूप? अरे धर, मस्त बघ सूप. हा सूप नाही आहे, हा सूप नाही आहे.
तर हे मिस्टरांनी बनवलं असं हे बकवास सूप. कसं आहे <laughs> खान खाऊन दाखवतोय कसं झालंय ते.
बकवास काय मस्त आहे.
मग
घाल गुरांना घाल.
गुरांना पण घालायचे हे नाही <laughs> त्याची, समजलं? मी नाही बाबा, माझी गुरं एवढी चांगली आहेत, त्यांना नको हे घातलेलं, हे फेकलेलंच बरं, समजलं?
नाही पण काय आपल्याला पाहिजे बाबा, राहणार नाही चायनीज शिवाय, काहीतरी पाहिजे.
नाही, मी आधीच सांगितलेलं आहे, वॉर्निंग दिलेली होती. श्रावण सुरू झाला कडक एकदम पळायचं, काही चायनीज नाही की काय नाही. आणि लहान मुलांना पण शिस्त लागायला पाहिजे आत्तापासून, म्हणून मी नको बोलते आतापासून.
लहान पोरांना पण नाही.
म्हणजे लहान मुलं तेव्हा शिकत जातात, त्यामुळे त्यांना समजतं.
बर चल मग दे टाकून आता मरू.
तर आता हे <laughs> टाकायचेच हेच आहे.
अरे अरे फेकतेस कशाला, कशाला फेकतेस?
ज्यांना समजायचंय ते समजून गेले असतील आता का फेकलंय ते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहितचा छप्पनवा ब्लॉग. आता भेटूया सत्तावन्नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.